हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर नवीन वर्षाच्या सगळ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचं हे जे नवीन वर्ष आहे तर ते तुम्हाला सुख, समाधान, शांती, संपत्ती, संतती ने भरभरून जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मागंशिष महिन्यातला आहे, कारण दोन व्हिडिओ असेच गेलेत माझे. दोन गुरुवार जे आहे तर ते माझे असेच गेलेत हॉस्पिटलमध्ये. सारखं पुण्याला येणं जाणं झालं आहे, दोन आठवडे सारखी दगदग पण झाली. आणि जी मी पूजा वगैरे मांडली होती तर ती व्हिडिओ काढण्या इतपत टाईम पण नव्हता, म्हणून मग म्हटलं की असो, जो तिसरा गुरुवार आहे तर त्याची पूजा मी तुमच्यासोबत शेअर करते आणि चौथ्या गुरुवारची सुद्धा मी शेअर करेल. तर व्हिडिओ थोडा लेट येतो आहे, थोडा नाही थोडा जास्तच लेट येतो आहे, तर त्याच्यासाठी खरंच सॉरी. तर नवीन वर्ष जे चालू झालेलं आहे तर त्याच्यामध्ये कोणी कोणी काय काय संकल्प केले तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करत जावा, तेवढं मोटिवेट होतं, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ बनव बनवायला थोडंसं मोटिवेट होतं. लाईक करत जा, कमेंट करत जा. तर काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगत जा. तुम्हाला नसेल आवडलं तर ते सुद्धा सांगत जा आणि आवडलं असेल तर ते सुद्धा सांगत जा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणेच खाली जे आहे तर ते पुसून घेतले व्यवस्थित, त्याच्यावरती रांगोळीने स्वस्तिक काढून घेतले. स्वस्तिकावरती हळदी कुंकू अक्षता वाहून घेतले. त्याच्यावरती जो आहे तर तो पाट टाकून घेतला आहे, ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरून घेतलं आहे. तर हा जो लोटा आहे तर लोट्याला मी जे आहे तर ते स्वस्तिक काढून घेतलं आहे आणि स्वस्तिकाच्या दोन्ही साईडला दोन दोन रेषा मारून घेतल्या आहे. बाजूचे जे जागा उरते लोट्याच्या तर तिथे पाच उभ्या लाईन अशा हळदी कुंकवाने काढून घेतल्या आहे. त्याच्यानंतर लोट्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि फूल वाहून घेतले, एक रुपयाचं नाणं टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती पाच फळांच्या झाडाची पाने पानं, ज्याला कोणी पत्रीसुद्धा म्हणतात, तर ती ठेवून घेतली आणि नारळ जो असतो तर तो ओला करून घेतला आहे. त्याच्यानंतर फूल वाहून घेतले, नारळाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतलं आहे. आणि हा जो देवीचा फोटो आहे तर हा दही दु जे पंचामृत असतं ना आपलं, तर त्यांनी व्यवस्थित साफ करून घेतलं आहे. म्हणजे देवीच्या फोटोला जे आहे देवींना जे आंघोळ घालून घेतली पहिले पाण्याने, नंतर पंचामृताने आणि परत पाण्याने, तर असं स्वच्छ जे आहे तर ते आंघोळ घालून घेतली आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेते. आणि मागच्या वर्षी ना मी खूप छान असं जे लोट्यावरती नारळ असतं तर त्याला असा मुखवटा आणलेला, खाली कपडे वगैरे होती, मस्त होतं. मागच्या वर्षीचे जर माझ्याकडे फोटो असेल तर तो मी नक्की टाकेल. तर असं छान जे आहे तर ते मी केलेलं मागच्या वर्षी आणि ह्या वर्षीसुद्धा मला करायचं होतं, पण हॉस्पिटलच्या याच्यामध्ये आणि थोडं टेन्शनमध्येच काही झालं नाही. तर म्हटलं चला आता जे आहे तर थोडं शांतता झाली आहे, तर म्हटलं चला आता व्यवस्थित जे आहे तर आपण पूजा वगैरे करून घेऊया. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे आहे तर ते वाईट प्रसंग हे येतातच आणि सगळ्याला सामोरे जाणं हे झालंच पाहिजेत. प्रत्येक वेळेस काही हे नसतं, जे होतं मी तरी तेच म्हणते, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. म्हणजे जेव्हा माझं शिजर झालेलं तर तेव्हा आमच्या इकडे कोणाचंच झालं नव्हतं, तर सगळ्यांना नवल वाटायचं पहिल्या वेळेस माझं शिजर झालं म्हणून पूर्ण गावामध्ये शिजर झालं आहे शिजर झालं आहे असं बोलायचं. आणि आता हा जो प्रसंग आहे तर हा सुद्धा आमच्यासाठी खूपच नवीन होता. तर असो, दुःखाचे प्रत्येक हे शेअर करत नसते मी. तर ही जी आहे तर ती पहिले दिवा लावून घेतलेला देवाजवळ, पण इथे मला समई लावायची होती म्हणून थोडं नंतर लावली, कारण तिथे समई लावल्याच्या नंतर ना हाताला अशी लागते म्हणून. तर इथे जे आहे तर ते मी फळं ठेवून घेतली आहे, जेवढी फळं होती तेवढी सगळी ठेवून घेतली. केळी आहे, पेरू आहे, त्याच्यानंतर जी मोठेवालं बोरं असतात तर ती बोरं आहे. त्याच्यानंतर त्या फळावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षदा आणि फूल वाहून घेतले. ओटीचं सामान जे आहे तर ते नक्की ठेवायचं असतं, तर ते मी ठेवून घेतलं आहे. जे पुस्तक आपण वाचतो ना, महालक्ष्मीचं गुरुवारचं पुस्तक, गुरुवारची कहाणी, तर ते सुद्धा मी ठेवून घेतले. त्या पुस्तकालासुद्धा हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घेतलं आहे. त्याच्यानंतर समई जी आहे तर ती लावून घेतली. समई थोडी लेट लावली कारण पलीकडे जे आहे समोर देवाजवळ दिवा लावून घेतलेला पहिला, त्याच्यानंतर आत्ता मी समई लावून घेतली, कारण तिथे समई लावून ना हाताला लागायची भीती वाटते म्हणून मग लेट लावलेली. त्याच्यानंतर आज गुरुवार होता म्हणून मग अशी जी आहे तर येल्लो कलरची रांगोळी मी काढून घेतली खाली आणि नंतर रेड कलरच्या रांगोळी साच्यामध्ये टाकून तिथे थोडीशी अशी डिझाईन काढून घेते. मला सगळ्यात जास्त रेड, येल्लो, ग्रीन आणि व्हाईट हे चार कलर खूप जास्त लागतात. मला हे चार कलर रांगोळीमध्ये खूप आवडतात, कारण त्यांनी रांगोळी एकदम अशी उठून दिसते, मस्त वाटते, छान दिसते. आणि मी आज थोडी बाहेर गेलेली त्याच्यामुळे जो व्हिडिओ पूजा आहे तर ती करायला मला साडेतीन पावणे चार झाले होते.
तर पूजा करायला जो आहे तर तो थोडासा वेळ जो आहे तर तो एक्स्ट्राचाच लागतो आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ काढायचा असेल तर मग थोडा जास्तच लागतो. त्याच्यामुळे मी पूर्ण असं दाखवलं नाही, मध्ये स्किप.
कारण प्रत्येक अशी थोडं थोडं जर दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. त्याच्यानंतर रांगोळी काढून घेतली आणि जी रांगोळी असते तर ती प्लेनसुद्धा ठेवू नये म्हणून मग तिच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षता अशी छान वाहून घेतल्या आहे. त्याच्यानंतर अगरबत्ती लावून घेतली, धूप लावून घेतला आहे छोटा. एवढा छान वास येत होता घरामध्ये, खूप छान वाटत होतं. आणि कुठलीही पूजा असू दे, मनापासून केली, तिला काही साहित्य असो किंवा नसो तरीसुद्धा मनापासून जर का केली तर खूप छान वाटतं. घरामध्ये पण खूप पॉझिटिव्हिटी येते. जी कहाणी वगैरे असते तर ती वाचून घेतली आणि सकाळची जी माझी नित्यसेवा असते तर तीसुद्धा झालेली. नित्यसेवा झाल्याच्या नंतरच मी जी आहे तर ती ही पूजा करते. सकाळीच पूजा मांडून घेते, पण थोडं बाहेर जायचं होतं ना म्हणून मग ती राहून गेली आणि घाईघाईमध्ये मांडून आणि वाचून झालं नसतं. म्हटलं मागच्या वेळेस पण तसंच झालं, प्रत्येक गुरुवारी तसं बरं नाही. तर हे बघा आई किती छान दिसते, देवी खूप मस्त दिसते. तर रूप खूप छान आहे आणि हा फोटो मला त्याच्यामुळेच आवडलेला. तर खूप छान ही जी बॉर्डरची रांगोळी असते तर ही मी आत्ता विकत आणली आहे, तर छान दिसते, मस्त वाटते. आणि ही तुळजाभवानी जी आमची कुलदैवत आहे, तर अशी जी छोटीशी छान एकदम साधी सोपी जी आहे तर ती माझी पूजा झाली. आणि स्वामींनासुद्धा आता गुरुवार असतो म्हणून मग गुरुवारी जेव्हा पण मी जाते ना तेव्हा गुरुवारसाठी किंवा कोणाला तरी सांगणार तरी हार घेऊन या म्हणून, तर स्वामींसाठी गुरुवारचा हार हा असतो. बाहेर गुलाबाची फुलं आलेली म्हणून गुलाबाचं एक फूल काढून स्वामींना ठेवलं. मी फुलं अशी काढत नाही कारण त्यांनासुद्धा आयुष्य असतं आणि आपण आपल्यासाठी काढायची म्हणजे ते आज काढले की दुपारपर्यंत लगेच सुकून जातात, तर तशी मी फुलं काढत नाही. आठ नऊ दिवस ती झाडावर जर ठेवली तर राहतात, त्याच्यानंतर मग मी काढून स्वामींना देते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मागंशिष महिन्यातला तिसरा गुरुवार. दोन गुरुवार माझे असेच गेलेत. तर आजची जी पूजा आहे तर ती मी साधी सोपी आणि एकदम सरळ प याच्यामध्ये जे आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजची जी पूजा आहे तर ती जे आपले मागंशिष महिन्यातले चार गुरुवार असतात तर तिसरा गुरुवार हा जो आहे तर तो तिसरा गुरुवार आहे. आणि याची जी पूजा आहे तर पहिल्या वेळेस मी काय केलेलं इथे जे हा जो घट आहे ना तर याला हे घातलेलं, दागिने वगैरे घातलेले आणि जे मुखवटा मिळतो तर तो घातलेला, पण आता नाही, म्हणजे मी घातला नाही यावेळेला. मी असाच जसं आमच्या गावी करतात ना तर तसं ह्यावेळेस करून बघितलं, ते छान वाटतंय, असं सुद्धा छान वाटतं. आणि ते दागिने वगैरे घालून त्यांचे जे कपडे वगैरे असतात तर ते घालून पण एकदम मस्त वाटते. तर अशी ही जी पूजा आहे तर ही मी बघा कशी केली आहे ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल आणि खूप छान वाटते, मस्त वाटते असं एकदम छान अशी जी पूजा आहे तर ती साध्या सोप्या पद्धतीने झालेली आहे. आणि ही जी देवपूजा आहे तर देवपूजा सकाळीच झाली आहे. आणि इथे स्वामींना बघा छान असा हार आणला होता, हार घातला आहे. आणि गुलाबाचं फुल जे आहे तर ते माझ्या गार्डनमधलंच आहे, ते मी तुम्हाला कधीतरी दाखवेल. गुलाब घेतलेला, एवढी छान फुलं आली आणि ती मी स्पेशली स्वामींसाठीच घेतलेला, कारण स्वामींना गुलाबाची फुलं आवडतात म्हणून स्वामींसाठी जे आहे तर ते गुलाब घेतलेला. येल्लो कलरचा पण घेतला आहे, तर तो अजून आला नाही, त्याला एकच फुल आलेलं. आणि हा जो आहे रेडमध्ये छोटा रेड तर तो खूप जास्त फुलं येतात त्याला. तर मी नंतर कधीतरी तुम्हाला <laughs> जे माझं गार्डन आहे तर ते मी नवीन कुठली झाडं घेतली तर ती मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आजची जी पूजा आहे तर ती खूप छान अशी झालेली आहे आणि खूप छान वाटतं. काही पूजा वगैरे असेल तर उंबरट्याला हळदीचं लेपन वगैरे केलं आहे. आज खूप उशीर झाला होता त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडा लेट होऊ शकतो, कारण आज आम्ही बाहेर गेलेलो, पप्पा आले आणि पप्पा गावावरनं आले, मम्मी पप्पा मम्मी भावाकडे आहे पुण्याला आणि पप्पा मुलांना भेटायला म्हणून आम्हाला इकडे आले, तर त्यांना घेऊन आम्ही थोडं बाहेर गेलेलो. सा होणं पण आज सुट्टी होती त्याच्यामुळे थोडंसं काम होतं आणि ते कामसुद्धा केलं आणि बाहेरूनसुद्धा जाऊन आलो. तीन वाजले होते घरी यायला, अडीच पावणे तीन झाले होते. त्याच्यानंतर येऊन थोडंसं काही खाल्लं आणि नंतर मग मी पूजेला लागले, कारण संध्याकाळचं पण जेवण वगैरे बनवायचं आहे आणि मग उशीर होईल म्हणून मग आता पूजा वगैरे करून घेतली. जेवण आरामात बनवेल, हे काही नाही, वाचून वगैरे सगळं काही झालं आहे माझं. आणि जी पूजा आहे तर ती व्यवस्थित म्हणजे आरामात केली ना, व्यवस्थित थोडं वेळ घेऊन केली ना तर मस्त छान होती. पावणे चार वाजता पूजेला बसलेली तर आता चार पन्नास झाले, तर वेळ हा लागतोच पूजा करायची म्हटलं तर. तर अशी छान जी आहे तर ती अशी छान मस्तपैकी पूजा वगैरे छान झाली आहे आणि खूप छान वाटते पूजा केल्याच्या नंतर. मस्त घरामध्ये पण प्रसन्न वाटते आणि फुलं वगैरे खूप छान म्हणजे हे झाली आहे मस्तपैकी. तर असा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सबस्क्राईब करा,
<laughs> तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि करा.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
तोपर्यंत Bye.
Thanks thanks for watching आणि सर्वांना
वॉचिंग. श्री संसार.
श्री स्वामी समर्थ.